दिनांक 11 मे 2024 रोजी पालघर लोकसभेतील महाविकास आघाडीचे उमेदवार भारती कांबळी यांच्या प्रचारासाठी शिवसेना उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा पालघर नगरीत जंगी स्वागत करण्यात आलंय. पालघर जिल्ह्यात मुस्लिम संघटनेकडून आवाहन करण्यात आले, महाविकास आघाडीला मतदान करा. पालघर शिरगाव रोड येथील जलदेवी रिसॉर्टला त्यांनी पालघर जिल्ह्यातील विविध संघटना आदी पदाधिकाऱ्यांच्या भेटी घेऊन प्रचाराच्या माध्यमातून त्यांचे समस्या जाणून घेतल्या. या भेटीगाठी दरम्यान पालघर लोकसभेत महाविकास आघाडीचे नेतृत्व विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसारा व डहाणू विधानसभेचे आमदार विनोद निकोले उपस्थित होते. पालघर जिल्ह्यातील बोईसर, शिरगाव, सातपाटी, केलवा, चिंचणी, तारापूर, जव्हार, मोखाडा अशा प्रकारे विविध ठिकाणावरून अनेक संघटना एकवटल्या. त्यात वकील संघटना, जिल्ह्यातील विविध मुस्लिम संघटना, शेतकरी संघटना, बागायतदार संघटना, शेतकरी बागायतदार संघटना, मच्छीमार संघटना आणि आदिवासी संघटना अशा प्रकारे सर्व संघटनेशी संवाद साधत संघटनेतील पदाधिकाऱ्यांचे व नागरिकांचे विविध समस्यांबाबत चर्चा झाली आहे. पूर्ण ताकद लावून महाविकास आघाडीलाच आम्ही निवडून देणार. आपण पाहत आहात MAHARASHTRA NEWS 10.
आज यहाँ पर शिवसेना उद्धव ठाकरे साहब के साथ में आप सबकी मुस्लिम समाज की मीटिंग हुई. आने वाले चुनाव में उद्धव साहब के महाविकास आघाड़ी से मशाल चिन्ह लेके भारती कांबळे खड़े हैं. आप सब मुस्लिम समाज का क्या बोलना, आप इस पे क्या बोलेंगे?
कि हमारे मुस्लिम समाज का ये मानना है कि वोट उसे दिया जाए जिसको वोट देने से मुल्क मजबूत हो, मुल्क का विकास हो, मुल्क की ताना बाना अच्छा हो, मुल्क के अंदर एकजहती एकता पैदा हो. इसलिए जब हिंदुस्तान अंग्रेज़ों से जंग करके जीता था, उस वक्त ये प्लेटफार्म था कि हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई आपस में सब भाई भाई. आज मुल्क के अंदर जो बदअमनी है और मुल्क के अंदर जो अमन अमान ख़त्म हो चुका है, वो हिंदू मुसलमान टूटने की वजह से ख़त्म हुआ है. इसलिए मुसलमान भी ये चाहता है कि अपने मुल्क को हम मजबूत करें और बाला साहब के बेटे माननीय पक्ष प्रमुख उद्धव साहब ठाकरे भी चाहते हैं कि ये मुल्क मजबूत हो. ये दोनों ज़रूरत है, इसलिए मुल्क को मजबूत करने के लिए इस बार मुसलमान वोट करेगा.
अच्छा, ये पालघर लोकसभा में आप मुस्लिम समाज किसको वोट करेंगे, किसको मदद करेंगे?
नहीं, ये जो वोट करने का तरीका है, ये मुस्लिम समाज, बता रहा हूँ फिर से, ये मुल्क को मजबूत करने के लिए वोट करेगा, संविधान को मजबूत करने के लिए वोट करेगा, महंगाई के खिलाफ वोट करेगा, बेरोजगारी के खिलाफ वोट करेगा.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही काय सांगणार, या ठिकाणी मुस्लिम समाज एकत्र आलेला आहे, बरोबर आहे? तर तुम्ही आता देशामध्ये अशी परिस्थिती चाललेली आहे का संविधान संपवायला घेतलेलं आहे भाजपाने. या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांबरोबर तुमची सगळ्यांची सभा मीटिंग झाली, तुम्ही काय बोलणार?
आमचं असं म्हणणं आहे की जे संविधान संपवण्याच्या मागे आहेत त्याला आमचा विरोध आहे.
संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेलं एक संविधान आहे. ते वर्षानुवर्ष जातीपातीत कधीच भेदधर्म करत नाहीये. त्यांनी आपल्या कायद्यानुसार सगळं संविधान बनवलं. जो संविधानाला विरोध करशील त्याचा विरोध आमच्या मुसलमान लोकांचा असेल. आणि आम्ही आज पण इकडे जे आम्हाला उद्धव साहेबांनी जो बोलवलं होतं त्यांना आम्ही तेच सांगतो का तुम्ही जर संविधानाला सपोर्ट करता तर आम्ही तुमच्या मागे आहोत आणि आम्ही मशाल चिन्हालाच वोटिंग करणार.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही काय बोलणार? दोन शब्द बोला.
आमचं पण तेच म्हणणं आहे की परिस्थिती अशी आहे की सर्वांना, मुस्लिम समाज असो की कोणाही, आपल्याला देशाला मजबूत करायचं आहे, देशाची एकता आणि अखंडता वर लक्ष द्यायचं आहे. खतऱ्यात आलेली आहे आणि BJP आणि RSSचा जो अजेंडा आहे तो संपवून टाकून त्यांना तडीपार करून उद्धव ठाकरे साहेब जसं म्हणतात तसं आणि आपल्याला इंडिया अलायन्सला सपोर्ट करून आघाडीचं सत्ता आणायची.
धन्यवाद.
शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब पालघर लोकसभेच्या निवडणुकीचं औचित्य साधून आपल्या उमेदवार जे आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या, त्याचबरोबर इंडिया आघाडीच्या भारतीताई कांबळे यांना उमेदवारी दिल्यानंतर त्या निवडणुकीच्या कार्यक्रम प्रचार सुरू झालेला आहे. पण ह्या प्रचाराचं व्यस्त म्हणजे संपूर्ण प्रचार कार्यक्रमामध्ये व्यस्त असताना सुद्धा पालघर जिल्ह्यातील वेगवेगळ्या संघटनांशी थेट संवाद साधण्यासाठी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आज पालघर येथे आलेले आहेत आणि ह्या संवाद कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल, एवढ्या मोठ्या संख्येने आपण आल्याबद्दल मी आपले मनापासून स्वागत करतो, मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने या उद्धवजींच्या